नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एक झटपट आणि healthy breakfast recipe, pohe oats healthy uttappa. वजन कमी करायचे असेल, प्रोटीनयुक्त नाश्ता हवा असेल किंवा मुलांसाठी काही पौष्टिक बनवायचे असेल तर ही रेसिपी नक्की Try करून बघा. इथे मी दोन कप पोहे आणि एक कप ओट्स घेतलेले आहे. ते दोन ते तीन मिनिटं पाण्यात भिजवून घेऊयात. भिजल्यानंतर आपण त्याला मिक्सर जारमध्ये काढून घेऊयात. थोडंसं पाणी टॅप करून पिळून काढा, म्हणजे जास्त पातळ मिक्सर होणार नाहीये. आणि अशा पद्धतीने मिक्सरमधून ग्राइंड करून झाल्यानंतर त्यामध्ये आपण थोड्याशा मिक्स भाज्या घालायच्या आहेत. इथे मी कांदा, टोमॅटो, गाजर, सिमला मिर्च, हिरवी मिर्च आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. म्हणजेच एक ते दीड चमचा मी इथे मीठ वापरत आहे. अर्धा चमचा आपण साखर घालूयात, कारण थोडंसं आपण दही घालणार आहोत, त्यामुळे थोडीशी गोडसर चव. इथे एक वाटी मी दही घेतलेलं आहे. मिश्रण एकसारखे हलवून घेऊयात. हलक्याच हाताने सर्व मिश्रण एकजीव करून घेऊयात आणि थोडंसं लागेल तर थोडंसं पाणी घालूयात आणि मिश्रण मध्यम असं करून घेऊयात. तर ह्या पद्धतीने मिश्रण एकसर आपलं झाल्यानंतर त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहोत. अशा पद्धतीने थोडी कोथिंबीर ॲड करूयात आणि आता आपण गॅसवरती पॅन गरम करूयात. त्यामध्ये थोडंसं तूप टाकूयात आणि आपण मिश्रण ओतूयात आणि एक छान असा उत्तप्पा बनवून घेऊयात. चांगला असं तेल सुटेपर्यंत साईडला आपण भाजून घेऊयात. दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं आहे छान पद्धतीने. ही प्रोसेस थोडीशी पाच ते सात मिनिटं लागतात आपल्याला छान उत्तप्पा भाजण्यासाठी. तर तयार आहे आपला मस्त असा उत्तप्पा. तुम्हीही नक्की Try करू शकता आणि मला कंमेंटमध्ये कळवा कसा झाला ते. धन्यवाद.